हॅलो एव्हरीवन, मी दीपाली, एक certified trainer, healer, life coach, numerologist आणि reiki ग्रँडमास्टर आहे. तुमच्यासाठी मी reiki 7 level healers course घेऊन आली आहे. आता बरेच जणांना प्रश्न पडतो की ही reiki म्हणजे काय? reiki म्हणजे जी ह्या विश्वातील, या ब्रह्मांडातील सर्वोत्तम सकारात्मक अशी जी ऊर्जा आहे, जी या ब्रह्मांडामध्ये उपस्थित आहे, ती म्हणजे reiki. ही reiki आपल्या सर्वांसाठी नेहमी काम करत असते. जसं जर आपलं पोट दुखत असेल तर सहज हात पोटावर जातो, डोकं दुखत असेल तर हात डोक्यावर जातो. ही सर्वोत्तम सकारात्मक ब्रह्मांडातील तेजस्वी ऊर्जा आपल्या पाम चक्रामधून म्हणजे हातांमधून, हातांच्या तळव्यांमधून सतत प्रवाहित होत असते आणि आपल्याला ती हील करते. हील करते म्हणजे हळूवार बरी करते. जसा आईचा मायेचा स्पर्श जर आपल्याला झाला तर आपल्याला खूप बरं वाटतं, तशीच ही हिलिंगची माता असलेली reiki healing थेरपी. ही हिलिंग थेरपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आता जर ही विश्वामध्ये ऑलरेडी आहे, आपल्यामध्ये ऑलरेडी आहे, तर मग ती शिकायची का? याचं कारण म्हणजे की आपल्या लाईफमधले बरेचसे चॅलेंजेस दूर करण्यासाठी अगदी प्रत्येक क्षेत्रामध्ये ती आपल्याला मदत करत असते. मग जाणीवपूर्वक तिला बोलवून तिच्याद्वारे हिलिंग म्हणजे हळूवार उपचार कसे करायचे हे reiki healing थेरपीमध्ये आपण शिकणार आहोत. reiki ही आपल्या आयुष्याच्या अगदी प्रत्येक स्तरावर काम करत असते. जसे आपली हेल्थ आहे, आपले मनी रिलेटेड, त्याच्यानंतर प्रॉस्पेरिटी, आपला बिझनेस, आपला जॉब, त्याचप्रकारे आपली मेंटल, इमोशनल, अशा प्रत्येक लेवलवरती अगदी डीप जाऊन रूट कॉजवरती reiki काम करते. आपल्यामध्ये असणारे मेंटल, इमोशनल, सायकिक, त्याचप्रमाणे अगदी कार्मिक ब्लॉकेजेससुद्धा काढण्यासाठी reiki चांगल्या प्रकारे डीपली काम करते. reiki जेव्हा आपण सुरुवातीला शिकतो त्यावेळेला आपलं मन, आपलं शरीर, आपला आत्मा, आपला ओरा या सर्व लेवलवरती ती क्लिन्झिंगचं काम करते. सुरुवातीला हे क्लिन्झिंग झाल्यानंतर आपल्याला तिचे पॉझिटिव्ह असे रिझल्ट यायला लागतात. सर्वात पहिला रिझल्ट येतो तो म्हणजे तुमच्या एनर्जी लेवल्समध्ये. तुमच्या ज्या रोज एनर्जीज असतात त्या एनर्जीज एनहान्स होतात, तुम्हाला अतिशय पॉझिटिव्ह वाटतं, सकारात्मक वाटतं, तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये होप्स दिसायला लागतात. असं म्हणतात की आपण आपल्या ओरामध्ये ज्या गोष्टी असतात त्याच गोष्टी बाहेरून अट्रॅक्ट करतो. मग आपला ऑरा जो आहे तो क्लीन करण्यासाठी, रोज चार्ज करण्यासाठी ही reiki काम करते. आपण दिवसभरामध्ये अनेक लोकांना भेटतो, अनेक लोकांविषयी बोलतो, अनेक जागा, वस्तू, वास्तू यामधून आपण जात असतो. या प्रत्येकाला एक एनर्जी आहे, प्रत्येकाला एक ऑरा आहे. ही जी एनर्जी आहे ती तुमच्या या शरीराभोवती असलेला ज्या ऑरा आहे, म्हणजे तुमचं जे एनर्जी फील्ड आहे त्याच्यावर परिणाम करत असते. मग तो परिणाम सकारात्मक असतो किंवा नकारात्मक असतो. त्याचप्रमाणे तुमची ऊर्जा बदलत असते. मग ही ऊर्जा रोज क्लीन्स करणं अतिशय गरजेचं असतं आणि यामध्ये reiki अतिशय प्रभावशालीरित्या तुमच्यासाठी काम करते. reiki कोणी शिकली पाहिजे, कोणी तिचा वापर केला पाहिजे? तसं तर सर्वांनीच reiki शिकली पाहिजे आणि रेकीचा उपयोग आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच केला पाहिजे. महत्त्वाचं सांगायचं झालं तर प्रत्येक गृहिणी ही reiki हिलर असलीच पाहिजे. असं म्हणण्याचं कारण म्हणजे जेव्हा माझ्याकडे क्लायंट्स येतात त्यांचे बरेच प्रश्न असतात. महिलांचे बरेच प्रश्न हे स्वतःबद्दल नसून आपल्या घरातली जी मंडळी असतात, जसं मुलगा आहे, त्यांचे हजबंड आहेत, त्यांचे आई वडील, सासू सासरे, अशा घरातल्या मंडळींबद्दल त्यांचे प्रश्न असतात. त्या सतत चिंतेत असतात त्यांच्या आरोग्याविषयी, बिझनेस ग्रोथ, मुलांच्या करिअरविषयी, मुलांचे जे बिहेवियर आहे, अशा एक ना अनेक कारणांनी त्या सतत चिंतेत असतात. त्यांना सतत अनेक प्रश्न पडत असतात. करिअर होत नाही तर मुलांची लग्न येऊन थांबलेली असतात. मग लग्न होणं, त्यांचं योग्य ठिकाणी ते जाणं, त्यांना चांगलं घर मिळणं, चांगले वधू किंवा वर मिळणं, असे त्यांचे अनेक प्रश्न असतात. जर एका गृहिणीने reiki शिकली तर ती स्वतःसोबत स्वतःचे मेंटल इमोशनल लेवलवरती ती हिलिंग करू शकते, सेल्फ हिलिंग करू शकते. त्याचसोबत ती आपल्या घरातल्या प्रत्येक फॅमिली मेंबरच्या health, wealth, prosperity, abundance, career, business growth, job promotion अशा एक ना अनेक गोष्टींसाठी ती हिलिंग करू शकते, ज्यामुळे संपूर्ण कुटुंब आनंदी, सुखी, समृद्धी व्हायला मदत होऊ शकते. reiki शिकली पाहिजे विद्यार्थ्यांनी. विद्यार्थी जेव्हा अभ्यास करत असतात त्यावेळेला त्यांना नितांत गरज असते फोकस, कॉन्सन्ट्रेशनची. कारण जेव्हा मुलं करिअरच्या फील्डवर असतात, एक 8वी 9वी नंतर ते त्यांच्या करिअरकडे जायला लागतात. या वेळेला लाईफमध्ये खूप सारे डिस्ट्रॅक्शन्स पण येत असतात. मग हे डिस्ट्रॅक्शन्स दूर ठेवून अभ्यासावरती, करिअरवरती चांगलं फोकस, कॉन्सन्ट्रेशन करायला रेकीची जी उपचार पद्धती आहे ही त्यांच्यासाठी अतिशय उपयोगी ठरू शकते.
त्यांचं फोकस कॉन्सन्ट्रेशन वाढेल, त्यांचा एक्झामचा स्ट्रेस कमी होईल, ते आनंदाने आणि सहजरित्या प्रत्येक विषयाचा चांगला अभ्यास करू शकतील. याचप्रमाणे आपल्या करिअरमध्ये येणाऱ्या एंट्रन्स एक्झाम, करिअरमध्ये येणारे इंटरव्ह्यूज, त्यांच्या करिअरसाठी जॉब सिलेक्शन, बरेच विद्यार्थी काही काळ जॉब करून त्यांना जॉब स्विच सुद्धा करायचा असतो. अशा एक ना अनेक गोष्टींवर विद्यार्थी स्वतः काम करू शकतात. अभ्यास तर विद्यार्थी खूप करतात, मेहनत सुद्धा करतात. अगदी काही विद्यार्थी रात्रंदिवस अभ्यास करतात, पहाटे उठतात. बरेचसे असे विद्यार्थी आहेत जे खूप सिन्सिअर असतात, पण काय होतं की एक्झामच्या स्ट्रेसमुळे बरेच विद्यार्थ्यांचं लाईफ हे थोडंसं अडचणीत येतं किंवा एक्झामच्या वेळेला किंवा ऐन वेळेला काही प्रॉब्लेमसुद्धा निर्माण होतात. मग अशा वेळेला रेकीद्वारे सेल्फ हिलिंग आणि सिच्युएशनल हिलिंग करून ते या गोष्टींवरती मात करू शकतात आणि त्यांचं करिअर हे चांगलं घडू शकतं आणि करिअरमध्ये चांगली ग्रोथ होऊ शकते. reiki शिकली पाहिजे प्रत्येक बिझनेसमनने. प्रत्येक बिझनेसमनचं स्वप्न असतं की माझा बिझनेस स्मूथली चालावा, माझ्या बिझनेसमध्ये रोज क्लायंट्स अट्रॅक्ट व्हावेत, यासोबत माझ्या बिझनेसमध्ये कन्सिस्टंट मनी फ्लो येत राहावा, यासोबत बिझनेसची ग्रोथ होत जावी. आज जर माझं एक शॉप आहे तर माझ्या 2-3 अशा बिझनेसच्या ब्रांचेससुद्धा ओपन व्हाव्यात, माझा बिझनेसचा टर्नओव्हर वर्षानुवर्ष वाढत जावा, असे अनेक एक्सपेक्टेशन प्रत्येक बिझनेसमॅनला असतो किंवा बिझनेस वुमन्सला सुद्धा असतो. तुमचा जर छोटा मोठा बिझनेस असेल किंवा मोठाही बिझनेस असेल तर प्रत्येक बिझनेसमॅनने जर reiki शिकली तर आपल्या डे टू डे लाईफमध्ये क्लायंट्स अट्रॅक्ट करणे, कन्सिस्टंट मनी फ्लो वाढत राहणे, यासोबत तुमच्या बिझनेसच्या महत्त्वाच्या मीटिंग्स, महत्त्वाच्या डील्स असतात किंवा मोठ्या अमाऊंटचा जेव्हा बिझनेस होणार असतो त्यावेळेला तुम्ही सिच्युएशनल हिलिंग करून बिझनेसमध्ये प्रॉस्पेरिटी, मनी अट्रॅक्ट करू शकता रेकीद्वारे. तर यासाठी प्रत्येक बिझनेसमॅन आणि बिझनेस वुमनने नक्की reiki शिकली पाहिजे. reiki शिकली पाहिजे प्रत्येक छोटा मोठा IT तसेच गव्हर्नमेंट अशा कुठल्याही जॉबमध्ये असलेल्या प्रत्येक इंडिव्हिज्युअल पर्सनने. सगळीकडे कॉम्पिटिशन खूप वाढली आहे. ज्या वेळेला जॉब मिळवायचा असतो त्यावेळेला सुद्धा खूप कॉम्पिटिशन असते. जॉब स्विच करायचा आहे तरी सुद्धा अडचणी असतात. तुम्हाला प्रमोशन, सॅलरी हाईक, तुमचं जे पोस्ट असतील, पुढची पोस्ट मिळवणे यासाठी सुद्धा खूप स्ट्रगल करावा लागतो. याचसोबत माझ्याकडे मोस्टली अधिकाधिक क्लायंट या गोष्टीसाठी येतात की त्यांना ऑफिस पॉलिटिक्सचा खूप त्रास होतो. काम करत असताना येणारा मानसिक ताण आणि त्या मानसिक ताणामधून होणारे शारीरिक आणि मानसिक आजार याच्यावरती reiki उपचार पद्धतीद्वारे 100% मात केली जाऊ शकते. तुमचा ऑरा डेली क्लीन्स झाल्यामुळे येणारा स्ट्रेस हा अधिकाधिक कमी करण्यासाठी मदत होऊ शकते. मोस्टली जे लोक गव्हर्नमेंट जॉब आणि IT सेक्टरमध्ये जॉब करत आहेत त्यांनी reiki शिकलीच पाहिजे, कारण त्यांचा स्क्रीन टाइम जास्त असतो. त्यामुळे एका जागी बसल्याने त्यांना येणारा ताणतणाव हा सर्वाधिक जास्त असतो. यासाठी reiki उपचार पद्धतीद्वारे आपला हा ताणतणाव हा रोज आपण कमी करू शकतो. आपण म्हणाल की आमच्याकडे वेळ नाहीये, पण निश्चित मी या गोष्टीवरती गेली 10 वर्ष सातत्याने काम करून प्रत्येकासाठी reiki उपचार पद्धती रोज फक्त 10 मिनिट प्रॅक्टिस करून त्याचा सर्वोत्तम रिझल्ट कसा काढता येईल याच्यावरती आपण छान पद्धतीने काम केले आणि मगच तुमच्यासाठी मी reiki आणलेली आहे. की शिकली पाहिजे प्रत्येक त्या व्यक्तीने ज्यांना हेल्थ इश्यू आहेत. आता हेल्थ इश्यू हे लहान वयापासून ते मोठ्यांपर्यंत, ज्येष्ठांपर्यंत, अगदी 30, 40, अगदी कोणत्याही व्यक्तींना हेल्थ इश्यू असू शकतात. जर आपल्याला कोणत्याही प्रकारचा हेल्थ इश्यू आहे, जसं की छोटी मोठी डोकेदुखी, अंगदुखी, यासोबत जर जॉईंट्सचे प्रॉब्लेम असतील, बीपी असेल, शुगर असेल, असे अनेक प्रॉब्लेम, त्यासोबत मोठ्यात मोठ्या जर आजारांची सुरुवात झालेली असेल तर प्रत्येक सिच्युएशनमध्ये आपण reiki शिकू शकता आणि स्वतःवर उपचार करू शकता. यासोबत आपण आपल्या घरातल्या एखाद्या आजारी व्यक्तीला reiki वॉटर चार्ज करून तयार करून त्याला रोज प्यायला देऊ शकता, जेणेकरून त्याच्या औषधोपचारांसोबत reiki healing थेरपी जी आहे ती चांगल्या प्रकारे काम करेल आणि त्याला लवकर रिकव्हरी देण्यासाठी चांगल्या प्रकारे मदत करेल. आणि जे किरकोळ आजार असतात जसं डोकेदुखी, सर्दीचा त्रास, अंगदुखी, वारंवार सतत जे तुम्हाला त्रास होतात ते पूर्णपणे निघून जातील आणि बीपी, शुगर असे बरेचसे जे प्रॉब्लेम आहेत ते तुमचे कंट्रोलमध्ये राहण्यामध्ये, न्यूट्रल राहण्यामध्ये reiki उपचार पद्धती तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत करेल. तर जर आपल्याला हेल्थ इश्यू असतील तर आपण नक्की आणि नक्की reiki उपचार पद्धती शिकली पाहिजे आणि स्वतःवर उपचार हिलिंग्स केल्या पाहिजे.
reiki healing therapy ही शिकली पाहिजे नक्कीच अशा लोकांनी ज्यांना लवकर स्ट्रेस येतो, लवकर डिप्रेशन येतो. मी एक न्युमरोलॉजिस्ट आहे, त्यामुळे बऱ्याच क्लायंट्सच्या न्युमरोलॉजी डेट ऑफ बर्थवरती न्युमरोलॉजीनुसार मी काम करत असते. यामध्ये असं दिसून येतं की काही जणांच्या डेट ऑफ बर्थमध्ये अशा गोष्टी असतात की ज्यामुळे त्यांना मुळातच ताणतणाव लवकर येतो किंवा त्यांची डेट ऑफ बर्थ असं सांगते की ती लोक इमोशनली खूप सेन्सिटिव्ह असतात. अशा सर्व लोकांनी ज्यांना ताणतणाव लवकर येतो, स्ट्रेस लवकर येतो, लवकर ते डिप्रेस्ड होतात, अतिशय ओव्हर थिंकिंग, निगेटिव्ह थॉट्स त्यांच्या मनामध्ये सातत्याने येत असतात, ओव्हर थिंकिंग होते, तर अशा प्रत्येक इंडिव्हिज्युअल पर्सनने reiki नक्की शिकली पाहिजे आणि स्वतःच्या मानसिक आरोग्यावरती काम केलं पाहिजे आणि स्वतःच्या इमोशन्स चांगल्या प्रकारे हील करण्यासाठी ही उपचार पद्धती तुम्हाला अतिशय प्रभावीरित्या तुमच्यासाठी काम करते. reiki शिकली पाहिजे त्या प्रत्येकाने ज्याला मनी हवाय. मनी म्हणजे काय, तर पैसा हवाय, त्याच्या लाईफमध्ये कन्सिस्टंट मनी फ्लो येत राहावा असं वाटत असेल तर त्या प्रत्येक इंडिव्हिज्युअल पर्सनने मनी reiki शिकलीच पाहिजे. मनी reiki ही तुमच्या पर्टिक्युलर लाईफमधल्या मनी रिलेटेड गोष्टींवर काम करते, मनी ब्लॉकेजेस काढते, तुमच्या लाईफमध्ये कन्सिस्टंट मनी फ्लो अट्रॅक्ट करते, तुमच्या बिझनेससाठी क्लायंट्स, बिझनेस आणि कन्सिस्टंटली डेली तुमच्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरू होतात जेव्हा तुम्ही मनी रेकीचा हिलिंग थेरपीचा उपचार तुमच्या स्वतःवर करता. यासोबत जर खूप कर्ज झालं असेल, जर खूप देणी झाली असतील, तुमचे मनी ब्लॉकेजेस खूप जास्त झाले असतील, तुम्हाला पैसे येण्यामध्ये खूप अडचणी येत असतील, तुमचे वारंवार काही बिझनेस डील्स फेल होत असतील, तर तुम्ही नक्की अशा प्रत्येकाने मनी reiki ही शिकलीच पाहिजे आणि त्याच्याद्वारे उपचार करून, हिलिंग करून आपण आपले कार्मिक मनी ब्लॉकेजेस सुद्धा हील करू शकतो. तर ज्यांना ज्यांना पैसे हवेत, कन्सिस्टंटली हवेत, तर त्यांनी नक्की मनी reiki शिकलीच पाहिजे. reiki शिकली पाहिजे ज्यांचं जे ब्युटिशियन आहेत, मेकअप आर्टिस्ट आहेत, जे सॅलॉन्स चालवतात, जे कुणालाही थेरपीज देत आहेत, जसं फिजिओथेरपी आहे किंवा कुठल्याही प्रकारची मसाज थेरपी देत आहेत, अशा प्रत्येकाने reiki शिकली पाहिजे. याचं खूप मोठं कारण आपल्याला माहीत नसतं. बरेचसे जे मसाज करणारी जी लोक असतात, जे थेरपीज देतात, त्यांना कालांतराने मणक्याचे प्रॉब्लेम होतात. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे ज्या वेळेला तुम्ही इतरांना उपचार देत असता त्यावेळेला तुम्ही त्यांच्या ऑरामध्ये डिरेक्टली टॅपिंग करता, म्हणजे डिरेक्टली तुमचे जे हात आहेत ते हात तुम्ही क्लायंटला लावत असता.
त्यांच्या ऑरामध्ये असलेले ब्लॉकेजेस, त्यांच्या ऑरामध्ये असलेल्या निगेटिव्ह एनर्जीज या तुमच्या ऑरामध्ये अशा वेळेला ट्रान्सफर होतात. तर जर आपण ब्युटी थेरपिस्ट असाल, मेकअप आर्टिस्ट असाल, आपण कुठलीही थेरपी देताय, फिजिओथेरपी देताय, उपचार देताय, आपण दिवसाभरात अनेक लोकांना भेटताय, अनेक लोकांशी संवाद साधताय, तर प्रत्येकाने reiki शिकली पाहिजे. म्हणजे एंड ऑफ the day आपण रेकीद्वारे स्वतःचं क्लिन्झिंग करू शकू. म्हणजे आपल्याला लाईफमध्ये मेंटल, इमोशनल आणि हेल्थचे प्रॉब्लेम हे कमीत कमी येतील आणि आपलं आरोग्य चांगलं राहील. मी असं सुद्धा पाहिलेलं आहे की बरेच जणांना एखाद्या क्लायंटला थेरपी दिल्यानंतर बरेच बरेच दिवस क्लायंट येत नाहीत, कारण त्यांची मनी एनर्जी त्या ठिकाणी ब्लॉक होते. reiki थेरपी जी आहे, reiki healing थेरपी ही त्या लोकांनी नक्की शिकली पाहिजे जे वास्तूमध्ये काम करतात, जे ॲस्ट्रॉलॉजर्स आहेत, जे न्यूमरोलॉजिस्ट आहेत, त्यांनी reiki healing थेरपी नक्की शिकली पाहिजे. कारण जर तुम्ही वास्तूमध्ये जात असाल तर वास्तूमध्ये असणाऱ्या निगेटिव्ह एनर्जीज, तिथे असलेल्या पितृदोष, तिथे असलेल्या बऱ्याच गोष्टी ज्या तुम्ही ज्याच्यावर उपचार करायला जाता किंवा काढायला जाता त्या तुमच्यावर त्यावेळेला अटॅक करत असतात. म्हणूनच तुमचं प्रोटेक्शन होण्यासाठी आणि तिथून आल्यानंतर तुमचं ऑरा क्लीन्स करण्यासाठी reiki healing थेरपी ही तुमच्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे काम करते. तर अशा सर्व मंडळींनी नक्की reiki शिकली पाहिजे. अशा प्रत्येक व्यक्तीने reiki शिकली पाहिजे ज्याला सतत दृष्ट लागते. असं वाटतं की लोकांची जेलसी माझ्यावर नेहमी येत असते, लोकांना माझं बघवत नाही. अशा प्रत्येक व्यक्तीने reiki शिकून reiki healing थेरपीजद्वारे आपलं ऑराचं प्रोटेक्शन करायला शिकलं पाहिजे. येस, reiki healing थेरपीमध्ये तुम्ही शिकता की आपल्या ऑराभोवती एक प्रोटेक्शन शील्ड कसं जनरेट करायचं. हे प्रोटेक्शन शील्ड तुम्हाला प्रोटेक्ट करतं प्रत्येक निगेटिव्ह गोष्टीपासून जी तुमच्याकडे येते. इथून मागे जी एनर्जी निगेटिव्ह तुमच्या ऑरामध्ये साठलेली असेल, सुरुवातीला तिच्यावर reiki थेरपीद्वारे उपचार केला जातो. त्यानंतर ही reiki थेरपी जेव्हा तुम्ही प्रोटेक्शन शील्ड स्वतःभोवती जनरेट करता, त्यानंतर तुमच्याकडे येणाऱ्या निगेटिव्ह गोष्टी तुमच्या ऑराच्या बाहेरच ठेवण्याचं, थांबवण्याचं काम करते. यासाठी आपण reiki शक्तीद्वारे रोज प्रोटेक्शन शील्ड क्रिएट करू शकतो आणि प्रोटेक्टेड राहू शकतो प्रत्येक निगेटिव्ह व्यक्ती, वस्तू, वास्तू आणि एनर्जीपासून. यासाठी reiki healing थेरपी ही प्रत्येकाने शिकली पाहिजे. तर वाट कसली पाहताय, आजच एनरोल करा, कारण reiki healing therapy ही सर्वोत्तम अशी सकारात्मक ऊर्जा आहे जी आपल्या आयुष्यामध्ये आल्याने आपल्या आयुष्यामध्ये health, wealth, prosperity, happiness, abundance ही भरभरून प्रवाहित व्हायला सुरुवात होते आणि आपलं आयुष्य खऱ्या अर्थाने समृद्ध व्हायला लागतं.